islapur शहराला पंधरा ते वीस दिवसच पुरेल एवढाच पाणीसाठा शिल्लक, सहस्रकुंडाने गाठला तळ. नांदेड जिल्ह्यातील kinwat तालुक्यातील islapur शहराला पंधरा ते वीस दिवसच पुरेल एवढाच पाणीसाठा सहस्रकुंडमध्ये शिल्लक असल्याने islapur वासियांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागतं की काय अशी परिस्थिती सध्याला दिसून येत आहे. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यातच पैनगंगा नदी ही कोरडी पडल्याने या भागातील जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने पैनगंगा नदीवरील पंधरा ते सोळा गावांच्या नागरिकांनी पैनगंगा नदीपात्रामध्ये पाणी सोडावे यासाठी तब्बल सहा दिवस पैनगंगा आमरण उपोषण सुरू केले होते. जिल्हा प्रशासनाने नदीपात्रात पाणी सोडण्यात येईल असे आश्वासन दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले. मात्र अद्यापपर्यंत पैनगंगा नदीपात्रामध्ये इसापूर धरणाचे पाणी सहस्रकुंडपर्यंत आलेच नाही. त्यामुळे सहस्रकुंडातील पाण्याने अखेर तळ गाठला आहे. याच कुंडातून islapur शहराला पाणीपुरवठा करत असताना रोज चार ते पाच फूट पाण्याची पातळी झपाट्याने खाली जात असून पाणी पुरवठा करणारी विद्युत मोटार रोज पाच फूट खाली कुंडातील पाण्यात सोडावी लागत आहे. पाण्याची पातळी झपाट्याने कमी होऊन सहस्रकुंडातील पाण्याने तळ गाठला असून उन्हाळ्यातील मार्च, एप्रिल, मे असे साडेतीन महिने islapur शहराला पाणीपुरवठा कसा होणार असा प्रश्न निर्माण होत आहे. परिणामी islapur वासियांना व परिसरातील गावकऱ्यांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागतं की काय अशी परिस्थिती उद्भवणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. जिल्हा प्रशासनाने उन्हाळ्याची दाहकता लक्षात घेऊन नदीपात्रावरील गावांना पाणी टंचाईच्या झळा बसणार नाहीत यासाठी तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.
तुम्हाला आता वातावरण बदल होत आहे, केव्हा उ- उन्हाळा, पावसाळा आणि पावसाळा केव्हा पाणी पडत आहे, केव्हा पाणी नाही पडत आहे, त्याच्यामुळे वातावरण बदल होत असल्यामुळे ह्याच सहस्रकुंडामध्ये पहिले अं, जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत, जानेवारी, डिसेंबर, मार्चपर्यंत पाणी हे कुंड भरून राहत होता. आता वातावरण बदल झाल्यामुळे हे नाही का जानेवारीमध्येच पाणी कमी होत आहे. आता यासाठी पाण्याचे भरपूर दुष्काळ होत आहे ह्या भागामध्ये.
या अगोदर अशी कधी परिस्थिती उद्भवली होती का?
याच्या बाद याच्या आधी अशी परिस्थिती दोन हजार एकोणीस मध्ये उद्भवली होती आणि त्या पाणी भरपूर कमी झालं होतं एकोणीस मध्ये, आणि त्या एकोणीस नंतर आता ह्या वर्षी कमी झालेली आहे पहा.
वीस ओके.
हा, नमस्कार. आम्ही ग्रामपंचायत पाणी पुरवठा विभाग islapur यांच्या वतीने आम्ही बोलत आहोत. पाणी पुरवठा ऑपरेटर आणि आमचे दोन साथीदार. आम्ही दररोज सहस्रकुंडला आम्हाला कमीत कमी दररोज पाच फूट पाणी पुरवठा कमी होत जात आहे दररोजच्या दररोज. तरी मोटरा आणि पाणी पुरवठ्याचे जे पाईप जे आहेत दररोजचे आम्हाला पाच पाच फूट असे पलीकडे सरकत जात आहेत. आमच्या islapur या गावाची लोकसंख्या दहा ते पंधरा हजार आहे. तरी पाणी पुरवठा कमी असल्यामुळं आम्ही इस्लापूरला पाणी असं भरपूर असं देऊ शकत नाहीत. मोटराची कॅपॅसिटी बी आमच्या कमी झालेली आहे, कारण वातावरण बदलत्या याच्यानुसार हे पहा पाणी भरपूर कमी झालेलं आहे. दररोज पाच पाच फूट पाणी कमी होत आहे. याच्यामुळं आमच्या मोटरीची जे कॅपॅसिटी असते ते कमी झालेली आहे. त्यामुळे ते हेड जे आहे त्या आमच्या मोटरचा. त्यामुळं पाणी आम्ही इस्लापूरपर्यंत असं भरपूर असं एवढं असं देऊ शकत नाही. त्यामुळं आमच्या गावाला पाणी कमी पडत आहे. आमची लोकसंख्या भरपूर असल्यामुळं हे अ, वातावरण बदलल्यामुळे या सहस्रकुंडचं पाणी कमी होत आहे. शासनाला एक अशी आमची विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या कुंडापर्यंत पाणी येईल अशी आमची पाणी सोडावे आणि आमच्या islapur वासियांना पाणी द्यावं.